दलित समाजावर अन्याय आणि फसवणुकीच्या घटना पूर्वीपासून सुरू आहेत आणि अजूनही त्यांचा संघर्ष थांबलेला नाही. या संघर्षाचं आणखी एक ज्वलंत उदाहरण कोपरगाव शहरात समोर आलं आहे. दलित समाजाच्या वतनाच्या जागेचा मोठा घोटाळा उघड झाला असून या प्रकरणामुळे दोनशेहून अधिक कुटुंब बेघर झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सर्वे नंबर पाच, सहा, सात, आठ आणि नऊ पैकी क्रमांकाची महार वतन जागा काही व्यक्तींनी फसवणुकीने बळकावली असून आश्चर्यकारकरित्या ही जमीन सिटी सर्वे नंबर एकोणावीसशे पस्तीस म्हणून दाखवण्यात आली आहे. मूळ नोंदीनुसार ही जागा शेतीसाठी असताना ती सिटी सर्वेमध्ये कशी गेली हा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणात काही मातब्बर राजकीय नेत्यांचा हात असल्याचा संशय नागरिक आणि पीडित कुटुंबाकडून व्यक्त केला जात आहे. हा स्पष्ट घोटाळाच नाही का? यात राजकारणी नेत्यांचा डाव तर नाही ना, असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. आपल्या हक्काच्या जमिनीवरून हुसकावून लावलेल्या या कुटुंबांनी आता दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालय आणि अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रांत कार्यालयाच्या आदेशानुसार कोपरगाव भूमी अभिलेख विभाग आणि मंडळ अधिकारी यांनी आज स्थळ पाहणी करून पंचनामा केला. यावेळी दुशिंग आणि कोपरे कुटुंबीय स्थळ पाहणीसाठी उपस्थित होते. पंचनाम्यावेळी कुटुंबियांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले, आमच्या बाप आजोबांची जागा ज्यांनी लाटली आहे त्यांनी ती जागा त्वरित आम्हाला परत करावी, अन्यथा आम्ही सर्व कुटुंब मिळून ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करू. दरम्यान सदरचे अहवाल प्राप्त करण्याकरता अनुसूचित जाती जमाती आयोगाने मान्यता दिली असून पुढील कारवाई लवकरच होणार आहे, अशी माहिती प्रकाश दुशिंग यांनी दिली आहे. या घटनेमुळे दलित समाजात तीव्र संतापाची लाट पसरली असून आमच्या हक्काची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे असा ठाम निर्धार पीडित कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
त्यांच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अ, पंचनामे करण्यात आले आणि मोजमाप पुढे होणार आहे असं सांगण्यात येत आहे.
हे तो बाळा कुठे?
काय सांगाल, काय घटना आज?
अ, माननीय उप उपविभागीय अधिकारी कार्यालय शिर्डी तसेच अ, मान्य तहसीलदार साहेब यांचे आदेशाने आणि आम्ही आज नोटीस आगमन करून जुना सर्वे नंबर जे पाच सहा सात आठ नऊ व नवीन अ पैकी सिटी सर्वे एकोणीसशे पस्तीसचे स्थळ निरीक्षण कामी इथं जागेवर आलो. पंचनामा आम्ही केला इथं जागेवर. तुमचं म्हणणं बघून जो असेल तो अहवाल माझ्या अभिलेख तपासून मी वरिष्ठ कार्यालयास पाठवण्याची तजवीज ठेवतो.
कोणती जागा आहे, कोणाची जागा आहे, काय?
ते सिटी सर्वे एकोणीसशे पस्तीसची मिळकत पत्रिका त्यात सर्व नमूद आहे, नाव आहे त्यात सर्व. हा, त्यात हा.
कोणाची जागा आहे नेमकं?
त्यात नमूद आहे, कार्डामध्ये नमूद आहे, पी आर कार्डमध्ये सर्व नमूद आहे जागा त्यात. हा, भरपूर लोक आहेत त्यात. ते मी अहवाल पाठवतो त्याच्यात जो असेल नियमाप्रमाणे.
आज भूमी अभिलेख कोपरगाव त्यांना आलेल्या पत्रावरून कोपरगाव येथील महारवतनाचे सर्वे नंबर पाच सहा, सात, आठ व नऊ पैकी जी जमीन आपली आहे तिथे स्थळ निरीक्षण करण्यासाठी, पंचनामा करण्यासाठी भूमी अभिलेखचे सिटी सर्वे नंबरचे अधिकारी व सिटी सिटी सर्वे ऑफिसर यांनी ज्या आम्हाला नोटीस दिल्या होत्या त्या अनुषंगाने आज पंचनामा आणि स्थळ निरीक्षण झालेलं आहे. सिटी सर्वे नंबर एकोणीसशे पस्तीस त्यांनी ते पूर्वीचे सर्वे नंबर होते आपले महारवतनाचे चार, या चार सर्वे नंबर एकत्र करून सिटी एस एकोणीसशे पस्तीस तयार केला. आणि महारवतनाचे जर पूर्वीचे कागदपत्र जर बघितले तर संपूर्ण क पत्रक, ड पत्रक आणि मोडी वाचन जर बघितलं, वतन रजिस्टर जर बघितलं तर हे सर्वे नंबर महारवतनाचे आहे असं स्पष्ट होतं. आणि ते वाचन करून मान्य तहसीलदार साहेब, मंडलाधिकारी साहेब, कामगार तलाठी साहेब, प्रांत साहेब यांनी तसा अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे. म्हणून परत एकदा भूमी अभिलेखला सिटी सर्वे नंबर एकोणीसशे पस्तीस दिल्यामुळे त्यांनी परत भूमी अभिलेखचा अहवाल प्राप्त करण्याकरता आम्हाला नोटिसा काढल्या होत्या. मला या जमिनीच्या संदर्भात एवढंच सांगायचं आहे, तो कोपरगाव सिटी सर्वे नंबर एकोणीसशे पस्तीस मध्ये जर कोणी गैरमार्गाने अतिक्रमण केलेलं असेल आणि आम्हाला देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचं हे षडयंत्र आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण ही जमीन शासनाला माहितीच्या अधिकाराखाली विचारलं असता शासन आम्हाला सांगतं तर ल एक पासून जिल्हाधिकारी तर ल सत्तावन्न पर्यंत असताना भूमी अभिलेखचे जेवढे नगररचना विभागाचे जेवढे भूसंपादनाचे जेवढे अधिकारी आहे हे सांगतात का ही जमीन आम्ही संपादन केलेली नाही. मग तुम्ही जर संपादन केलेली नाही तर मग एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग कोणी बांधल्या, कशावर बांधल्या आणि कुणाच्या पत्रावर बांधल्या याची शहानिशा झाली पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगाने मी महाराष्ट्र शासनाला विनंती केली होती याची सखोल चौकशी व्हावी, परंतु तोही माझा अहवाल जिल्हाधिकारी साहेबांनी रिट पिटिशन दाखल केलं होतं, ते रिट पिटिशन एकोणीसशे तेरा सालीच त्यांनी दाबून टाकलं, त्याचं परत काही उत्तर येऊ दिलं नाही. आणि म्हणून मी बघितलं की राज्य शासन सुद्धा यांचंच आहे, इथं आपली डाळ शिजणार नाही. म्हणून मी अनुसूचित जाती जमाती आयोग नवी दिल्ली यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि त्यांनी माझी केस मान्य केली. मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचे आभार मानतो का त्यांनी एवढं तात्काळ तत्परता दाखवून या अधिकाऱ्यांना पूर्ण क्षेत्राचा अहवाल काय आहे हे मागवलेला आहे. आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाला एवढीच आम्ही विनंती केलेली आहे का नवी दिल्ली सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट इथपर्यंत जाण्याची आमची अवकात नाहीये, खर्च मोठा आहे, याकरता अनुसूचित जाती जमाती आयोगाने आम्हाला मदत करायची आहे.
कोपरगावमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो या लोकांना का ज्यांनी आमच्या आईबाईंना, ज्यांनी आमच्या पूर्वजांना देशोधडी लावण्याचं काम केलं, त्यांनी आता तात्काळ जमीन खाली करून द्यावी आणि याची कागदाची एकदा त्यांनी शहानिशा करावी चांगल्या एखाद्या अधिकाऱ्यामार्फत, ही जमीन खरंच महार वतनाची आहे का, तर हे लोक जबरदस्तीने मागणी करतात, ही एकदा त्यांनी शहानिशा करावी आणि आम्ही कोपरगावचे रहिवासी असे आहे या अनुषंगाने आमची जमीन आम्हाला परत करावी. नाहीतर मी आता तर आणि जरची भाषा सांगतो, जर या लोकांनी वेळीच आमच्या जमीन खाली करून दिली नाही तर अनुसूचित जमात जाती जमाती आयोगाकडे आम्ही अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली सर्व जेवढे सतरा खातेदार आहे त्यांचे जे वारस आहे आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी झालेली आहे का एकोणीसशे पस्तीस मध्ये महार बोर्डिंग करता शंभर बाय शंभरची जागा दिली होती. ते महार बोर्डिंगची जागा शंभर बाय शंभरची दिल्यामुळं ती जागा तर दिलीच नाही, परंतु जागा रयत शिक्षण संस्थेकडे वर्ग केली आणि त्याचा बोगस एक सर्वे नंबर तयार केला. त्या सर्वे नंबरला नाव दिलं सीटीएस नंबरला एकवीस तेरा. मी एकवीस तेराची पडताळणी केली सिटी त्या उतार्याची, परंतु एकवीस तेरा कोपरगावच्या नकाशात दिसत नाही. मग हे असं जागा लाटण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना मी परत हात जोडून विनंती करतो तर मी तुमचा दुश्मन नाही, तुम्ही आमचे दुश्मन नाहीये, परंतु आमच्या जर प्रपंच कोणी उद्ध्वस्त केला असेल तर आम्ही त्याच्याकडे डोळा उघडून पाहिल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा त्यांना विनंती करतो की आम्ही दुश्मनी आतापर्यंत सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्या पूर्वजांनी किंवा आम्ही कोणासंग दुश्मनी केलेली नाहीये, परंतु आमच्या जर सेफ्टीवर पाय इतके दिवस दिला आणि आम्ही लाचार म्हणून किंवा म्हणून आम्ही एक ताकद नव्हती आमच्या त्या भागामधून आम्ही लढलो नाही तुमच्या संघ, परंतु आता आम्ही थोडेसे सक्षम आहे, शिकलेलं आहे आणि आम्हाला थोडंसं ज्ञान पण आहे. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करतो तर मला कुणावर अॅट्रॉसिटी माझ्या माझ्या जे आहे सहकारी त्यांना कोणावर गुन्हे दाखल करायला लावू नका. अॅट्रॉसिटी ऍक्ट जर दाखल केला तर त्याची संपूर्ण चौकशी तुमची होणार आहे हे लक्षात ठेवा. जर आम्ही त्याच्यात दोषी आढळलो तर आम्ही सगळ्या हाताने जेलमध्ये जायला तयार आहे, पण तुम्ही जर दोषी आढळले तर तुम्ही सुद्धा तशी जेलमध्ये जाण्याची तत्परता ठेवावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, kopargaon.